हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. कुरळ्या केस असलेल्या स्त्रियांना सरळ केस हवे असतात. सरळ केस असलेल्या स्त्रियांना कुरळे केस हवे असतात. पुरुष बिचारे साधे सरळ असतात. केस कसे असेनात का, ते टिकून राहावेत एवढीच माफक इच्छा असते त्यांची. शेजारी धावत येऊन, अहो म्हाळसाकाकू, तुमचे यजमान परसदाराच्या विहिरीत पडून बुडाले. म्हाळसाकाकू शांतपणे, पडू द्या हो, आम्ही काही त्या विहिरीचे पाणी पिण्यासाठी वापरत नाही. गणू मी असं ऐकलंय की चांगल्या लोकांना देव लवकर घेऊन जातो. तेव्हापासून मी चांगलं वागणं सोडून दिलं बाबा. उगाच रिस्क कशाला. लग्न कोणाचं पण असो, पण सर्वात जास्त टेन्शन आम्हा बायकांना ह्या गोष्टीचं येतं, साडी कोणती नेसू? आपल्याकडच्या साड्या खराब वाटतात.
No, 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 no.
ससुरजी के चीजों पर सासू माँ का हक्क होता, मगर बेटे के चीजों पर बहुओं का हक्क नहीं होता. क्यों, ऐसा क्यों? आयुष्यात खूप अडचणी येतील, पण हार मानू नका. प्रत्येक वेळी कोणाच्या तरी अंगावर ढकला आणि मोकळे व्हा. जैसे तेजपत्ता में तेज नहीं होता, मच्छरदानी में मच्छर नहीं होती, ठीक वैसे ही बहुरानी में रानी नहीं होती.
No, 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 no.
नवीन गाडी घेतली की बाहेरच्या देशातील लोक म्हणतात, "Wow, congratulation for new car." आणि आपल्या भारतातील लोक, भाऊ किती लोन केलं आणि कितीचा हप्ता पडला? एक माणूस खड्डे बनवत होता. मागून दुसरा बुजवत येत होता. एकाने असाच प्रश्न विचारला, तुम्ही हे काय करताय? तर ते म्हणाले, हा सरकारी वृक्षारोपणाचा उपक्रम आहे. मला खड्डे बनवण्याचे आणि याला बुजवण्याचे काम दिलेले आहे. मध्ये झाड लावणारा आज रजेवर आहे. आम्ही आमचे काम करत आहोत.
मास्तर, बंटी, जर वाघ तुला मागं लागला तर तू काय करशील? बंटी, मी झाडाच्या मागं लपीन. मास्तर, वाघानं तुला पाहिलं तर? बंटी, मी झाडावर चढून जाईन. मास्तर, वाघ पण झाडावर चढला तर? बंटी, मी नदीत उडी मारीन. मास्तर, आणि वाघानं नदीत उडी मारली तर? बंटी, मास्तर, वाघ जेव्हा मला खाईल तेव्हा तुमचं समाधान होईल का? कौन कहता है नौकरी करना आसान होता है? सौ ताने सुनने पड़ते हैं एक महीने की सैलरी के लिए. मजबूरी क्या होती है ये उन मर्दों से पूछो जो दूसरे की नौकरी करके त्योहार भी अपने घर नहीं जा पाए. सिर्फ पुराने लोग ही इसका सही जवाब दे पाएंगे. 8 चवन्नी, 5 अठन्नी और 1.5 रुपया, बताओ कितने पैसे हुए? शेजारी शेजारी लागून अशी साड्यांची तीन दुकानं होती. पहिला दुकानदार पाटी लावतो, आकर्षक साडी सेल. तिसरा दुकानदार पाटी लावतो, जबरदस्त साडी सेल. मधला दुकानदार थोडी शक्कल लढवतो आणि पाटी लावतो, मुख्य प्रवेशद्वार. स्नेहा, मी त्याच्यावर खूप प्रेम करते पण तो माझे कॉल इग्नोर करतोय गं. प्रिया, तू स्वतःला एवढा त्रास करून घेण्यापेक्षा एक काम कर, तू त्याचा नंबर भिंतीवर चिटकव आणि मोठ्या अक्षरात लिही, मूळव्याधीवर खात्रीशीर औषध मिळेल, कॉल करा.
有人，
Priya, मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवली आहे. सम्या, काय गं, कोणती गोष्ट? प्रिया, गेल्या महिन्यात माझा साखरपुडा झाला आहे. सम्या, बस एवढाच? उद्या माझ्या घरला ये, बायका पोरांची ओळख करून देतो.
<laughs> No, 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 no.
पत्नी, मलाही दर महिन्याला घरकामाचा पगार पाहिजे. पती, मागणी मान्य, पण एका अटीवर. पत्नी, कोणती? पती, 100% पगार दिला जाईल, पण कामात व जबाबदारीमध्ये चुका झाल्यास कामगार बदलण्यात येईल. कबूल? पत्नी, गंमत केली हो. घूमने जाओ तो साला आतंकवादी मार देते है, शादी करो तो बीवी मार देती है, घर पर बैठा तो प्लेन गिर जाता है, मर्द समाज खतरे में.
बायको, माझे जुने कपडे दान देऊ का? नवरा, फेकून दे, कशाला दान करायचे? बायको, नको, जगात ज्या गरीब भुकेल्या बायका आहेत त्यांना होतील. नवरा, तुझ्या मापाचे कपडे ज्या बाईला येतील ती भुकेली थोडीच असणार.
有人。
तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.